तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत जगातील सर्वात सुप्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरांपैकी एक मंदिर, ते म्हणजे काशी विश्वनाथ मंदिर. फक्त मंदिर नाही तर भारताच्या आध्यात्मिक आत्म्याचं प्रतीक आहे. काशी विश्वनाथ मंदिर वाराणसीत गंगा किनाऱ्यावर वसलेलं आहे. इतिहास सांगतो की या मंदिराचा बारा वेळा विध्वस्त झाला आणि प्रत्येक वेळी पुन्हा उभारणी झाली. इसवी सन सतराशे ऐंशीमध्ये मराठा राणी अहिल्याबाई होळकर यांनी याचं पुनर्निर्माण केलं. दोन हजार एकवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काशी कॉरिडॉर प्रकल्प झाला, ज्यात मंदिर परिसर सुंदर, स्वच्छ आणि विस्तृत बनवण्यात आला. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, म्हणजेच इथे महादेव विश्वनाथ रूपात विराजमान आहे. काशी विश्वनाथ मंदिर हे भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे. विध्वंसानंतरही श्रद्धा कधी संपली नाही, ती पुन्हा पुन्हा उभी राहिली. आज लाखो भक्त येथे येतात आणि गंगाजलाचा अभिषेक करून महादेवाला वंदन करतात. मित्रांनो, तुम्ही कधी काशी विश्वनाथ मंदिराला भेट दिली आहेत का? त्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे तो एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब नक्की करा.